नमस्कार, Someshwar Reporterमध्ये स्वागत आहे. शरदकृषीमहोत्सव lonand या कृषी महोत्सवामध्ये आता आजपासून सुरुवात झालेली आहे. आता थोड्याच वेळात उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे. यातील काही आकर्षण जे आलेले आहेत, बांबूपासून आपल्या रोजच्या वापरात येणाऱ्या वस्तू, जसं टूथब्रश असू द्या, टॉवेल असू द्या, सॅनिटायझर असू द्या, सॉक्स असू द्या, अशा काही वस्तू या बांबूपासून बनवलेल्या आहेत. या बांबूपासून बनवलेल्या आपल्यासमोर पाहतोय आपण. या टॉवेल आहे, नॅपकिन आहे. या वस्तू ज्या आहेत या बांबूपासून बनवलेल्या आहेत. या कशा प्रकारे बनवलेल्या जातात या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी दीपक सुर्वे, शेतकरी पुत्र.
बर.
सर, आपल्या कंपनीचं नाव आहे बांबू विजन शेतकरी पुत्र प्रायव्हेट लिमिटेड.
बर.
तर आम्ही काय करतो, बांबूची लागवड करतो, बांबू लागवडी पण करतो, बांबू बायबॅक पण करतो आणि बांबूच्या सर्व वस्तू पण आम्ही देण्याचं काम करतो.
हां. बर. काय काय वस्तू आहेत आता रोजच्या वापरात, अशा काय वस्तू आहेत?
सो आता सगळ्यात महत्वाचं इथं तुम्ही बघाल ना, तर हा टॉवेल, हा टॉवेल बांबूचा आहे पूर्णपणे, 100% बांबू फायबर पासून बनलेला टॉवेल आहे.
टॉवेल. बर. बर.
वॉटर सोकिंग कॅपॅसिटी याची सगळ्यात जास्त असते.
बर.
त्याच्यानंतर हे जर का तुम्ही याच्यात नॅपकिन वगैरे सगळे आहेतच आहेत.
हां.
हा सॉक्स आहे, तर आम्ही या सॉक्सचं सांगतो 4 दिवस पायात घाला, स्मेल आला तर आम्हाला सांगा.
हां. हां. बर.
त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर हा पूर्णपणे बांबूपासून बनलेला टी शर्ट आहे.
हां. बांबूपासून.
येस, हा बांबूपासून बनलेला टी शर्ट आहे.
हं.
तर ऑल साईज मध्ये आपल्याकडे मिळतो आणि हा टी शर्ट आहेच आहे, प्लस हा दैनंदिन वापरात लागणारे आपले ब्रश.
बर. ब्रश.
सो हे ब्रश बांबूचं आहे, याचे ब्रिसल सुद्धा बांबूचे.
बर. बर.
तर याच्यामध्ये तुम्हाला बांबूचे वेगवेगळे क्वालिटीज मिळतील ब्रश, अगदी लहान मुलांपासून ते एल्डर लोकांपर्यंत.
बर. हं.
त्याच्यानंतर सर आणखी एक मजेदार गोष्ट दाखवतो, हे बांबूची डायरी आहे.
बर.
हे कव्हर तर बांबूचं आहेच आहे, याचे पेजेस सुद्धा बांबूचे.
हां. बर. बर.
तर जुने ग्रंथ जर का बघाल तुम्ही तर तुम्हाला हे जुने दिवस आठवतील.
हं. हां.
हे पेजेस सुद्धा बांबूचे. त्याचप्रमाणे आपल्याकडं हे बांबू वॉटर बॉटल आहे, हे बांबू वॉटर बॉटल.
हं.
त्याच्यानंतर आजच्या दिवशी सगळ्या जगाला गरज असणार हे कृषी कन्या बांबू सॅनिटरी पॅड. आता सगळ्यात मोठं चॅलेंज काय होतंय, जे महिला मंडळ आहे आपलं, तर सगळे जे सॅनिटरी पॅड आहेत ते प्लॅस्टिकचे, केमिकल युक्त आहेत.
हं. हं. हं.
तर आम्ही सगळ्यात जास्त आता कचरा जो होतोय ना तो प्लास्टिक कचरा होतोय सॅनिटरी पॅडचा.
बर.
तर त्याच्यामुळे काय होतंय, नदीत किंवा समुद्रात जे हे जातंय हे सगळ्यात मोठा जलचरांना त्रास होतोय.
हं. हं.
महिलांना तर त्रास होतोयच होतोय, महिलांना पीसीओडी, पीसीओएस यासारखे आजार होत आहेत जस्ट because of हे सॅनिटरी पॅड्समुळे. तर याच्यावर 100% बायोडिग्रेडेबल आहे पॅड आमचं.
बर.
याच्यामध्ये टॉक्सिक फ्री आहे, अनस्केल्ड आहे, इकडे दिलेलं आहे, एकदा फक्त याच्यावर हे करा.
हं. हं.
तर याच्यावर ना तुम्हाला हे दिसेल की हे जे सॅनिटरी पॅड आहेत ना पूर्णपणे प्लास्टिक मुक्त आहेत, मातीतून आले मातीतच जाईल.
हं. बर.
तर हे जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आता करतो, जेणेकरून आपण पर्यावरण चांगलं ठेवू. प्लस बांबू लागवड याच्यासाठी की आता जेवढी पडीक जमीन आहे त्याला कन्व्हर्ट इंटू ग्रीनरी करता येईल आपल्याला, आणि बांबूपासून एन नंबर ऑफ वस्तू मिळतात.
हं. हं. हं.
तर आम्ही बांबू लावतो पण बांबू परत घेतो पण.
आपलं नाव सांगा.
दीपक सुर्वे.
आणि ऑफिस आपलं कुठं?
ऑफिस आपलं हडपसरमध्ये आहे. 15 नंबर सिग्नलला ऑफिस आहे आपलं फॉर्च्युन इस्टेटमध्ये.
मोबाईल नंबर द्या आपला.
मोबाईल नंबर आहे आपला 8608607712. आणि आपल्याकडं हे जे आहे कृषी कन्या या नावाची सिरीजच चालू होते. म्हणजे आता आम्ही महिलांसाठी बांबूचा साबण, बांबूचा शॅम्पू, बांबूचा फेस पॅक, बांबू चहा, बांबू मीठ, येणाऱ्या 2-3 महिन्यात तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळतील आमच्याकडे. तर आम्ही ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहोत. आमच्यासाठी वेबसाईट आहे shetkariputra.com. धन्यवाद.
नम्रता सुर्वे या आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगताल ताई, या बांबूपासून वस्तू बनवलेली आहे, कशा प्रकारे या महिलांना याचा उपयोग होतो?
येस, तर मी नम्रता सुर्वे, बांबू विजन शेतकरी पुत्र याच्यामधूनच कृषी कन्या या नावाने आपण हे सॅनिटरी पॅड ह्याच्यावर जास्तीत जास्त काम करतोय. जसं सर म्हटल्याप्रमाणे मातीतून आले आणि ते मातीतच जाणार आहे. विदाऊट प्लास्टिक, प्लास्टिकचा कुठल्याही प्रकारे आपण इथं वापर केलेला नाहीये, जेणेकरून आता महिलांना जास्तीत जास्त पीसीओडी, कॅन्सर या समस्येला तोंड द्यावं लागत आहे. तर त्याच्यातून जास्तीत जास्त महिलांना आम्हाला मेडिसिन फ्री करायचं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही छोटासा हा कृषी कन्या मार्फत आम्ही उपक्रम हे करत आहोत. आणि त्याच पद्धतीने जास्तीत जास्त बचत गट वगैरे ह्या गोष्टी ह्या महिलांसाठी आम्हाला जास्तीत जास्त पोहोचायचं आहे. घरोघरी आम्हाला पोहोचण्यासाठी तुमचीही मदत हवी आहे. तर जास्तीत जास्त महिलांसाठी पोहोचण्यासाठी माझा नंबर पण देते मी, 9552184133 ह्या नंबरवर संपर्क करू शकता.
तसं पाहायला गेलं तर भारत देशात कचऱ्याची समस्या फार मोठी आहे, परंतु या बांबूच्या वस्तूपासून जे मातीतलं उगवलंय ते मातीतच जाणार, अशी या शेतकरी पुत्राची धारणा आहे.
तू इकडे घे सॅनिटरी पॅड घेऊन यांना पण.
थांबा इथं. Someshwar रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, खंडाळा.